सुप्रभात मित्रांनो सर्वांना, good morning, good afternoon, good evening, good night सर्वांना. जो ज्या टायमिंगला बघतो त्या सगळ्यांना त्या सगळ्या शुभेच्छा. सकाळी बघायचं असेल तर गुड मॉर्निंग, दुपारी बघायचं असेल तर गुड इव्हनिंग, रात्री बघायचं असेल तर काय बोलता तो शुभरात्री ना, शुभरात्री. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो मित्रांनो आता कॉलेजवरून मी निघालो घरी. बघा बॅग बिग घेतली आहे, चाललोय घरी. चल भाई चल, नको रडू, चल. वैतागलं चालून चालून. वाजलेत संध्याकाळचे पाच वाजता झाले, पण पाच वाजलेच आहेत. आता मी क्ला आपलं कॉलेजवरून आलो आहे घरी. जरासा अभ्यास बिभ्यास केला, थोडासा टाइमपास बिमपास केला जरा. दुपारी जेवलो थोडंसं. मम्मी आज लेट थोडीशी कामावरनं, तर बघूयात मम्मी आता काय करतीये. काय मम्मी काय करताय?
हम्म. मी बसले रे, चहा पिते.
वाव, भारी चहा पिलाय हो.
हम्म. दिसतंय ना? दिसतंय तरी माणसाने का विचारायचं काय करते म्हणून?
हम्म.
हा, म्हणजे एखाद्याच्या ते बोलतात ना, जखमेवर मीठ चोळायचं. सकाळची भांडी आत्ता घासते मी.
सकाळी जाऊ ना, टाइमपास होता तुमचा आपला दिवस दिवसभर मोबाईलवरती, तर काय बोलणार.
हो, मोबाईलवर मी मोबाईल हातात घ्यायला तरी वेळ आहे का माझ्याकडे?
सगळेजण असंच बोलतात तो.
जा अभ्यासाला बस.
चला बघू आता आई यांना काय करतायत. बघूया, झोपले असतील ते. झोपलेत आई यांना दोघं पण झोपलेत मित्रांनो. आता अभ्यासाला बसवतो एकदा परत एकदा. चला स्टार्ट. तर काय तिथे मी निघालो योगा क्लासला. नवीन टी शर्ट नवीन चड्डी घालून निघालो एकदम एकदम जोशमध्ये. लाईट लावा यार, उजेड उजेड झाला पाहिजे. एवढा चांगला मुलगा इथं आहे, तुम्ही लोकं काय लाईट बंद करून बसता. चलो guys, meet you soon at nine O P M. Nine O M I will meet you. So take care and good night. Good night guys. I going to class, you going to sleep. I am crying guys, माझ्या घरातले मला beating, that's why I am crying guys. Guys please support me, please help me that I can be स्वतंत्र and live alone and buy my खुद का घर in Malabar Hill, Mumbai. Those who know what is Malabar Hill,
Malabar नाही, Malabar Hill.
Malabar Hill. Give me my phone, my lift has came. Guys, bye bye. हा काय रेडी तर झालं तर निघालो पटकन. क्लासला जातो, मग तुम्हाला भेटतो.
मित्रांनो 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 आता वाजलेत रात्रीचे साडे दहा. मस्त की बाप्पांचा माझा शर्ट वगैरे घालणार आहे, ते इस्त्री करून ठेवलं आहे मी. तर आता मी तुम्हाला एक शॉर्ट्स दाखवेन, तुम्हाला त्याच्यामध्ये स्टार्टिंगची ऑडिओ मधले तुम्हाला तशी कळणार नाही.
झालं ते आम्ही बघत बसलो होतो डॉक्युमेंटमध्ये.
तर तर तुम्हाला मी आता एक क्लिप दाखवेन, चाळीस सेकंदाची पन्नास सेकंदाची क्लिप आहे ती, बघा तुम्ही एकदा. थांबा एकदा बघू आपण अण्णांनी काय केलं. बिचारे अण्णा, काय झालं?
बघ ना सगळं कसं टाकलं त्यांनी इथं.
अरे देवा,
अण्णा काय हो,
मागा अण्णांनी चहा असा टाकलेला.
हा मग ते त्या दिवशी
सगळं ढाळ भाताचं तिकडं खाली टाकलं पलंगावर.
अण्णा काय हो, हे काय कुणी केलं
काय माहिती.
काय माहिती?
माहित नाही त्यासनी.
अण्णा, काय असं करता अण्णा तुम्ही? ते तिकडचं कसं आहे केलं?
बेड खाली गेला आता पार. हो ना, बेड सारखा पप्पा थोडासा.
अण्णा, काय असं करता सा? काय इथं टाकायचं? आपण झोपतो ना. आता आम्ही काय हे हे कोण टाकलं?
नाही.
हे तुम्हीच टाकलं सा ना?
नाही.
मग कोण टाकलं? दुसरं लोकांनी दुसरं लोकांनी
तो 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 अण्णा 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 तो आरशावाला माणूस आलेला ना, आरशावाला, त्याने टाकलं ना त्या आरशावाल्याने. मित्रांनो मागं पण असं एकदा झालेलं, मी अण्णांना म्हणजे आई आई बैठकीला गेलेले ना, तेव्हा अण्णांना मी चहा चपाती खायला दिलेली बाहेर. मी तोपर्यंत बाहेर होतो, तोपर्यंत अण्णांनी चहा चपाती खाल्ली.
त्यामुळे बेड सरकून घ्या.
काय
हा, चहा चपाती पण तुम्ही अशीच टाकली तेव्हा. मित्रांनो तर तुम्हाला मी क्लिप दाखवेन, ती क्लिप बघा, मी किती मस्ती करतो तुम्हाला कळेल, म्हणजे किती साधा भोळा होतो ते तुम्हाला कळेल माझ्या त्या व्हिडिओवरनं. तुम्ही बघितला का तो व्हिडिओ, तो शॉर्ट्स माझा? मित्रांनो पटकन बाप्पांचे डोकं दाबायला घेतो, नंतर डोकं दुखतंय.
बघा तू जास्ती आहे ना, पुढे नाही जायचं. तू थांब जा, टाइम पास कर. तुला बघ, तुम्हाला काम करू दे हा, फुकट मार खाशील माझ्या हातचा. आणि सांग माझं ना मी मारलं म्हणून. चल, मला जेवण करायचंय. जा तिकडे बाहेर जाऊन बस. बाहेर जाऊन बस. टाइम पास. बस तिथे. ते तू आवरून ठेव, जा. आणि वही ती कैची बिची कशाला घेऊन येते? ठेव ना मनी.
आधी मामा सांगा तोपर्यंत मी हलणार पण नाही.
वा वा, आता मामा मगाशी तुला सांगितलं, तुला सगळं बदल आवड. तुम्ही लोक घाणेरडे. हा, असू दे काय दोन वेळाने बदल.
मित्रांनो, शुभरात्री सर्वांना. आता बघा, रात्रीचे अकरा वाजलेत. काय माझ्या यूट्यूबचं काय माहिती, माझ्या यूट्यूब चॅनलच्या आय डीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे माझ्या यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. माझ्या याचा व्हिडिओज अपलोड होत नाही आहे. त्यामुळे मला आता घाईघाईमध्ये व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे एडिट करावा लागतो आणि तो मम्मीला सेंड करावा लागतो आहे. मग तो जेव्हा मम्मीला सेंड होणार तेव्हा तो व्हिडिओ अपलोड होणार. आता माझा व्हिडिओ काय माहीत काय ग्लिच झाला आहे माझ्या यूट्यूबचा, व्हिडिओज यूट्यूबवरती अपलोड होत नाही. तर रोज रात्रीचा माझा शॉर्ट्स येतो ना, तो शॉर्ट्सचा माझा अपलोड होत नव्हता. म्हणजे शॉर्ट्स रेडी असून सुद्धा तो यूट्यूबवरती अपलोड होत नव्हता. शेवटी मला मम्मीला पाठवावा लागला. आता हा आठ मिनिटाचा किंवा दहा मिनिटाचा जर माझा एखादा व्हिडिओ असेल, लॉंग व्हिडिओ, तो जर यूट्यूबवरती नीट अपलोड झाला ना तर कसं व्हायचं? पटकन एडिट करतो. आता रात्रीचे अकरा वाजलेत, एडिट झाला आहे माझ्या बऱ्यापैकी. आता हा व्लॉगचा एंड आहे, तर हा व्लॉग एंड करतो मी आजच्या याच्यामध्ये. कॉलेजला गेलेलो आज पहिला दिवस होता कॉलेजचा, जास्त शूट नाही केलं कारण की खूप म्हणजे होतं ना, अंबरनाथला धोधो पाऊस पडत होता अक्षरशः, स्टेशनला खूप पाऊस. आणि त्यातल्या त्यात त्या गाडीवाल्यांनी ना अक्षरशः माझं डोकंच फिरवलं, अंगावर पाणी उडवून गेला. जास्त उडलं नाही पाणी, पण असं ना असं समोर एकदम फटकन गेला पाणी उडवून. ऐन टायमाला आम्ही मागं गेलो किंवा छत्री उघडली, त्यामुळे मी वाचलो. आता पूर्ण भिजलो असतो मी चिखलाने आज. आणि खरं सांगतोय, पावसाळ्यात नीट बाहेर बघून निघा बाहेर. आणि काही काही खूप मोठे मोठे खड्डे आहेत जे झाकले जातात पाण्यामुळं किंवा याच्यामुळं, त्यामुळं बघून चाला, बघून गाडी चालवत असेल तर गाडी चालवा, स्वतःची काळजी घ्या. Good night.